संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील आंबी खालसा गावच्या हद्दीत संगमनेरकडून आळेफाट्याच्या दिशेने जाणाऱ्या इकोस्पोर्ट या अलिशान कारला घारगाव पोलिसांनी थांबवत त्यातून एक हजार किलो गोमांस व कार जप्त केली. ही कारवाई रविवार दिनांक आठ जून रोजी पहाटे तीन वाजताच्या सुमारास करण्यात आली आहे. या प्रकरणी इमाम हुसेन शेख, वय अठ्ठावीस, राहणार माडा चौक, कोकरिया नगर, सायन कोळीवाडा, अँटॉप हिल, मुंबई व अजिम अन्सारी, राहणार कसाईवाडा मस्जिद समोर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Police head constable Narayan Dhokare, चालक पोलीस कॉन्स्टेबल चंद्रकांत मेढे हे घारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत रात्रगस्त करत असताना आळेफाट्याच्या दिशेने एम एस शेहेचाळीस एक्स त्रेसष्ट झिरो पाच क्रमांकाची इकोस्पोर्ट कार भरधाव वेगाने जात असताना त्यांना दिसली. पोलिसांनी कार अडवून तिची तपासणी केली असता गोमांस आढळून आले. पोलिसांनी चालक इमाम शेख यास ताब्यात घेतले असून त्याला विचारणा केली असता त्याने सांगितले की अजिम अन्सारी याचे सांगण्यावरून ममदापूर, तालुका श्रीरामपूर येथून गोमांस घेतले असल्याचे शेख याने सांगितले. पोलिसांनी दोन लाख रुपयांचे एक हजार किलो गोमांससह तीन लाख पन्नास हजार रुपयांची कार असा एकूण पाच लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दरम्यान अनेक कारवाया होऊनही कसायांना कुठलाच फरक पडताना दिसत नाही. पोलिसांची नजर चुकवण्यासाठी आता अलिशान कारचा वापर होऊ लागला आहे. तरी शासनाने यात गांभीर्याने लक्ष घालून कडक कायदे बनवून कायदेशीर कारवाई करून कायमचेच कत्तलखाने बंद करावेत, अशी मागणी हिंदुत्ववादी संघटना करत आहेत. तर या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Narayan Dhokare करत आहेत. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon.